आणि मंत्रिमंडळ विस्ताराबाबत महायुतीच्याच नेत्यांमध्ये संभ्रम आहे का अशा चर्चा डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्तार होणार अशी माहिती अजित पवारांनी दिली आहे मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मंत्रिमंडळ विस्ताराबाबत विचारलं असता तारखा तुम्हीच ठरवताय अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे आणि त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तारावरून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये संभ्रम असल्याचं दिसून येत आहे आम्ही तिघच जण एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री झाले बाकीचं मंत्रिमंडळ चाळीस लोकांचं कधी होणार कारण सोळा तारखेपासून अधिवेशन आहे अधिवेशनामध्ये दिलं आहे अधिवेशनामध्ये इतर कामकाज असतं चाळीस उत्तर उत्तरं देण्याच्या करता त्या त्या डिपार्टमेंटचे संबंधित मंत्री असण्याची गरज असते शपथविधी कधी होणार बहुतेक चौदा तारखेला तारखेला शिवण्या आणि होईल की तारीख तुम्हीच ठरवली आम्ही ठरवायची आणि होईल की बाकी तारीख तुम्हीच ठरवली आम्ही ठरवायची